आपण पाहत आहात Satyadarshan News.
गुरुवारी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली डीपीसी बैठक. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती व कार्यकारी समितीची बैठक गुरुवार दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 1 वाजता नियोजन भवन सभागृह, 7 रस्ता, सोलापूर येथे आयोजित करण्यात आली आहे. तरी या बैठकीस खासदार, आमदार आदी लोकप्रतिनिधी तसेच नियोजन समितीचे सर्व अशासकीय सदस्य यांनी उपस्थित राहावे. सर्व शासकीय यंत्रणांनी बैठकीच्या अनुषंगाने सर्व आवश्यक माहितीसह बैठकीच्या वेळेपूर्वी उपस्थित राहावे, असे आवाहन जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांनी केले आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे, जिल्हाप्रमुख चरणराज चोरे, महेश साठे, महेश चिवटे या 4 जणांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंके पाटील यांच्यासह इतर 5 असे एकूण 10 नवे निमंत्रित जिल्हा नियोजन समितीवर घेण्यात आले आहे. गुरुवारी ते पहिल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला उपस्थित राहतील.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.